नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीची रेसिपी पाहणार आहोत. तर सुके खोबऱ्यामध्ये गूळ घालून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी रेसिपी पाहणार आहोत. तसेच ही रेसिपी थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जूनच करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही, ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला सुके खोबरे घ्यायचे आहे. तर इथे मी तीन वाट्या सुके खोबरे घेतले आहे. दोन मोठ्या वाट्या आहेत आणि एक छोटी वाटी आहे. तर आता आपल्याला वाट्या आहेत ना सुके खोबऱ्याच्या, त्या पातळ स्लाइसमध्ये कापून घ्यायच्या आहेत. जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने खोबरे कापून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्वच खोबरे अशाच पद्धतीने कापून घेणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी सर्व खोबरे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतले आहे. तर इथे मस्त शेप कापून घेतल्यानंतर आता हे काय करायचं, तर एक मिक्सरचे जार घ्यायचे आणि त्यामध्ये थोडे थोडे करून खोबरे फिरवून घ्यायचे आहे. तर थोडेसे फिरवून घेतले की नंतर बंद करायचं, असं प्लस मोडवरती आपल्याला हे खोबरे फिरवून घ्यायचे आहे. तर इथे राहिलेले खोबरेसुद्धा इथे मी फिरवून घेतले आहे. एका प्लेटमध्ये सर्व खोबरे काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर एक वाटी घ्यायची आणि एकाच वाटीने हे खोबरे आहे ना ते मोजून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला पुढचे साहित्य घ्यायला सुद्धा बरे पडते. तर इथे मी एकाच वाटीने खोबरे मोजून घेते. तुमच्याकडे जी कोणतीही एक वाटी असेल त्या वाटीने तुम्ही खोबरे मोजून घ्या. तर आता ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी, तर तीन वाट्या आपले खोबरे झालेले आहे. आता त्याच वाटीने आपल्याला पुढे गूळसुद्धा घ्यायचा आहे. तर याच वाटीने मी दीड वाटी गूळ घेणार आहे. तीन वाटी खोबरे तर त्यासाठी दीड वाटी गूळ हे योग्य प्रमाण आहे.
तर ही रेसिपी ना चवीला भन्नाट लागते बरं का. आता लगेचच गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये एक चम्मचभर तूप घालून घ्यायचे. तर तूप व्यवस्थित गरम करून घ्यायचे. तूप गरम झाले की यामध्ये खोबरे घालून घ्यायचे. खोबरे घातल्यानंतर गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. मंद आचेवरती हे खोबरे मस्त असे परतून घ्यायचे. छान असे परतून घेते मी. गुलाबी रंगावरती हे खोबरे व्यवस्थित परतून घ्यायचे. थोडासा रंग बदलला तर इथे पाहताय मस्त असे आपले खोबरे परतून घेतले आहे. आता हे काढून घेते आणि सारख्याच कढईमध्ये अर्धा चम्मचभर तूप घालून घेते. तर तूप घातल्यानंतर यामध्ये गूळ घालून घ्यायचा आणि गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा. फक्त वितळवून घ्यायचा आहे गूळ, याचा आपल्याला पाक वगैरे काहीच बनवायचा नाही, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. ही युनिक रेसिपी आहे, तुम्हाला पुढे जाऊन समजेलच आपण कोणती रेसिपी पाहतोय ते. तर व्यवस्थित गूळ वितळवून घेते. आता गूळ वितळल्यानंतर इथे पाहताय गूळ छान असा वितळला गेला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी दूध घालणार आहे. इथे एक वाटी घेतली आहे, पण एक वाटी न घालता अर्धी वाटी किंवा पाव वाटी दूध घातलात यामध्ये तरीसुद्धा चालेल. तर दूध व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि इथे पाकाला, आपल्या गुळाच्या पाकाला थोडा थोडा फेस यायला लागला आहे, म्हणजे आपला पाक मस्त असा तयार झाला आहे. तर आता गॅस लो ठेवलेला आहे आणि हे सुके खोबरे आहे ना ते यामध्ये घालून घ्यायचे. यापेक्षा जास्त गूळ आपल्याला शिजवून घ्यायचा नाही आहे, नाहीतर आपल्या वड्या आहेत ना त्या चिवट होतील. तर गॅस इथे मी बंद करून घेतला. यामध्ये वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेतली आहे. तो माझा व्हिडिओ स्किप झाला आहे. एका साईडला तूप लावायचे एका प्लेटला आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण सर्व काढून घ्यायचे आहे. पटापट हे मिश्रण काढून घ्यायचे, अजिबात जास्तीचा वेळ लावायचा नाही. तरी ते मी पटपट हे मिश्रण काढून घेते आणि मिश्रण काढून घेतल्यानंतर एक चम्मच घेतला आहे आणि त्यानेच हे मिश्रण अशा पद्धतीने स्प्रेड करून घेते. व्यवस्थित असे हे स्प्रेड करून घ्यायचे, कारण गरम असतानाच आपल्याला हे व्यवस्थित असे थापून घ्यायचे आहे. व्यवस्थित थापून घेतले की याच्या वड्यासुद्धा मस्त अशा पडल्या जातात. तर आज आपण सुक्या खोबऱ्याच्या गूळ घालून वड्या पाहणार आहोत आहोत.
तर व्यवस्थित असं थापून घेतल्यानंतर हे कोमट होईपर्यंत आपण थोडा वेळ वाट पाहूया, कारण आता हे खूपच गरम आहे. त्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपले हे मिश्रण मस्त असे कोमट झालेले आहे. तर सुरीच्या साहाय्याने इथे मी वड्या पाडून घेते. कोमट असतानाच मिश्रण वड्या पाडून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित अशा पडल्या जातात. तर इथे पाहताय व्यवस्थित अशा वड्या पडत आहेत. तर व्यवस्थित वड्या पाडून घेते आणि या वड्या खूपच मस्त होतात बरं का, मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. दूध घातल्यामुळे छान अशा या वड्या तयार होतात. आता ह्या अशाच रूम टेम्परेचरवरती आपल्याला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर इथे मी वड्या काढून घेतल्या आहेत. काही वड्या काढून घेतल्या कारण घरी खायची भरपूरच अशी म्हणजे इच्छा होती की पटकन दे पटकन दे, तर मी त्यातल्या काही वड्या मी काढून घेतल्या आहेत. आणि इथे पाहताय तुम्ही इझिली ह्या वड्या निघत आहेत, अजिबात चिपकलेल्या नाहीत खाली किंवा त्या चिवटसुद्धा होत नाहीत. मस्त अशा खुसखुशीत वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर सुके खोबऱ्याच्या गूळ घालून वड्या थंडीमध्ये नक्कीच करून पहा, चवीला मस्त लागतात आणि सांगितलेले प्रमाण आहे ना त्या पद्धतीनेच तुम्ही या वड्या बनवा. मस्त अशा आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.